अहमदाबादमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे नाक तोडले. आरोपींना अटक करण्याची मागणी करत मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले आणि मिरवणूक काढली. केंद्रीय गृहमंत्र्यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्यावरून सुरू असलेल्या निदर्शनादरम्यान अहमदाबादच्या खोखरा परिसरात बाबासाहेबांच्या पुतळ्याची तोडफोड करण्यात आली. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. मोठ्या संख्येने लोक जमा होऊन संपावर बसले. आरोपींना अटक करून जाहीर मिरवणूक काढण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. खोखरा परिसरातील शास्त्री महाविद्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला आहे. सकाळी रस्त्यावरून जाणाऱ्या काही लोकांनी पुतळा खराब झालेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर लोकांची गर्दी होऊ लागली. माहिती मिळताच मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी स्थानिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. घटनेनंतर स्थानिक लोक पुतळ्यासमोरील रस्त्यावरच धरणे धरून बसले. मोठ्या संख्येने लोक जमल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून रस्त्याची एक बाजू बंद करून वळण देण्यात आले. पोलीस अधिकारी घटनास्थळी हजर होते. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही, तोपर्यंत रस्ता सोडणार नसल्याचे आंदोलक म्हणत होते. अमराईवाडीचे नगरसेवक जगदीश राठोड म्हणाले की, खोखरा येथील जयंती वकील चाळीजवळ समाजकंटकांनी पहाटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड केली. असामाजिक तत्वांनी जाणीवपूर्वक हा प्रकार करून शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला आहे. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी.